अरे माका खाली नाही.
होय काय? आता आम्ही शेतवडीत इलो आणि पाऊस थोडंसं कमी झाला. नमस्कार मंडळी, मी कुणाल सावंत Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग बघू गावतले. तर आज करण आणि मी या दोघा जण जातलो खून लावूक नदीवरती. खून म्हणजेच तुमका माहिती असतला, मासे पकडूची मासे पकडूचो सापळो असता, तर तो लावूक जातलो नदीवरती आणि त्याच्यामध्ये किती मासे गावतं ते तुमका शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्यावरच कळतला. तर नक्कीच आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर जरूर करा. तर मंडळी, ही आमची खून हा मासे मारूची आणि ही लॉकडाऊनमध्ये नामून बनवलेल्या, बघू शकताय मोठी खून आहे आणि याच्यामध्ये कुर्ले पण पकडूक गावतात आणि मासे पण आतमधनं असा बघू शकताय. आम्ही जवळपास एक दीड वर्ष वापरूक नाही, अशीच कोपीत पडून होती, तर त्यामुळे ह्यो काट्यो मधल्यो मधल्यो खराब झाल्यो. तर आता थोडासा रिपेअर करूचा लागतला आपणाक तेवढाच, आणि मग लावूया. ही एक काठी मोडली, ही एक मोडली आणि ह्या बाजूक एक, तेवढाच मोडला, बाकी ओके सगळा. ही बघा, बाकी सगळीकडनं ओके. आता पहिली रिपेअर करूया, त्याच्यावर आता कापडच बांधतं एक पिशवी, कारण आता वेळ नाही, ऑलरेडी साडेसहा वाजू केली आहेत, आपणाक लगेच जाऊन लावचा. तर आता पिशवी एका गुंडाळ लाव आणि तीच बांधतलो आता. तोंडावर फाटोक नाही ना? होय
होय, फाटली थोडी थोडी आहे, नंतर बांधूया.
फाटल्या, नंतर बांधायचं, नंतर शिवल्यासारख्या करून घेऊया ना.
हम्म.
बरं बांध,
घट्ट बांधू.
हम्म घट्ट बांध बरं, कारण काट्यो बांधूक लय वेळ लागतो.
हम्म.
ही पिशवी बरी आहे ना,
हा.
निघूक नको या,
नाही नाही कसं.
घट्ट बांध.
काय घे.
या बाजू हम्म घे.
हं.
पहिला कडे कडे बांधून घेऊया, टाईट धरून बांधा.
या खेचशील जरा त्या साईडचा, मी पकडतो.
कुठला पकड,
पकड असं खेचत.
त्या बाजून नेला.
हम्म.
हम्म बांध बरं, टाईट धरून बांधा,
हा पण.
निघूक नको या बिलकुल. नंतर परत त्याका शिवो यावायच ना, सुई ना असा दाबा ना.
हम्म. माहित नाही.
तर मंडळी आता आम्ही नदीवरती जातो. ही खून लाव आताच रिपेअर करून झाली आणि करण आणि मी कोट घालून सुटलो. आता पाऊस थोडंसं कमी झालो. आता दोन तीन दिवस झाले जोरात पाऊस पडता, तर त्यामुळे मासे पण चढलेत. आम्ही मगाशी थोडे थोडे मासे पकडलं आणि एक कुर्ली पकडलेलं. तर ती कुर्ली पिल्लांची होती, तर त्यामुळे खेकडा फार्ममध्ये सोडलं आणि मासे ठेवलं तसे घरात. आता ही खून घेऊन जाऊया आणि लावूया, त्यानंतर मग पुढे बघू. तर मित्रांनो बघू शकताय, तर पण आता इलो हा, पण जास्त मोठो नाही. आणि सगळ्या वापल्यानी पाणी भरलेला, पाय पण रुपतात डेंजर, पाय बरेच रुपतात कडेन जातं.
काय मधला
चप्पल काढू घे साईडला,
हे काढ्या वयाच्या साईडला
काय नको हय होऊन जातली.
मग काय हे काढ्या
स्ट्रेट चल, स्ट्रेट चल, स्ट्रेट. आणि या बाजूक बघू शकता एक जण फक्त मासे मारताना दिसतात त्या कोपऱ्यावर. आता आम्ही शेतवडीत इलो आणि पाऊस थोडंसं कमी झाला, त्यामुळे मस्त वाटला, नाहीतर कंटाळू इल्लो पावसाचो. आणि पाऊस असल्यावर शूट पण करू गावना नाही, कारण आम्ही छत्री पण आणूक नाही सोबत. आणि कारण माझ्या माग्या सगळीकडे पाणीच पाणी, एक जरी सळा केली पावसाची तरी भरपूर पाणी येता. मगाशी अर्ध्याच होळेक पाणी होता आणि आता अर्ध एक तास पाऊस लागलो तर त्यानंतर मग पूर्ण पाणी येला, पूर्ण होळेक मस्त होता पाणी. दाखवते मी आता तुमका थोड्याच वेळात. आणि वापले तर भरून जातात, बघू शकताय. याच्यामध्ये पण मासे असतात, पण पाणी पूर्णपणे गढूळ झाला तर त्यामुळे काय दिसणार नाही. थोडा वेळ जर पाऊस बंद झालो तर आम्ही खून तर लायतलोच, पण त्याच्यासोबत त्याच्यासोबत आता मासे पण मारतलो सुरीन. तर व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो मगाशी पाणी कमी होता तर त्यामुळे आम्ही ही खून घेऊन इल्लो, पण आता बघू शकता एकदम मोठं ओढत झालो. त्यामुळे एक ट्रिक म्हणून आम्ही बघतो, त्याच्यात पाणी भर रे पहिला.
आता नाही भरू होता, उलटीच करूची लागतली अशी अशी.
हां कशी
अरे ऐकूची नाही अशी असते,
जमतलं जमतलं.
खूप प्रेशर आ.
हां दोन बाजून राहू, दोन बाजून राहू पाय टाकून.
अरे माका खाली नाही
होय का? एवढी पळायता
मग.
मागे खेळतात पोट पण.
तर मित्रांनो बघू शकताय पाणी भरपूर आहे, पुरासारखे एकदम. आणि आम्ही हय ती खून अशी दाबून धरलो पायानेच. हे बघू शकताय करण आणि मी असे दाबून धरलो पायानेच एका कोपऱ्यावर, कारण हय थोडासा थोडं बारीक हा या बाजूक, त्यामुळे हय लायलो. बघू आता थोड्या वेळाने गावतात काय. संध्याकाळी इल्लो तर तेव्हा पाणी खूपच कमी होता आणि अचानक एक तास पाणी ला-, पाऊस पडलो तर त्यामुळे पाणी भरपूर इला, पुरासारख्या पाणी इला. आमका एक्सपेक्ट पण नव्हता एवढा. आम्ही खून लावून जाऊचा प्लॅन होता आणि हा विस्कटल्यासारखे असा का. बघू आता मासे गावतात काय. तर बघू शकताय मासे कसे चढतात वरती. हे बघा, ही वळ आहे मोठी खाली आणि त्याच्यावरनं असे वर वर मासे जातात. बऱ्यापैकी हय थांबले आहेत आणि थोडेसे वर गेलेत. तर मंडळी पाऊस जोरात पडलो तर त्यामुळे त्या वळेक भरपूर पाणी इला आणि खदूळ पाणी होता आणि झोत पण भरपूर होती, तर त्यामुळे खुनीन जे मासे पकडूचे होते आमका तर त्या प्लॅन विस्कटला आमचा. तर त्यामुळे आम्ही रात्रीचे गेलो आणि रात्रीचे जाऊन मग सुरीन भरपूर मासे पकडलो. तर तो ब्लॉग तुमका लवकरच बघू गावतलो, तर तो पण ब्लॉग बघा. आणि आजचा ब्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि चॅनलवर नवीन असल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या आणि सोयीन रहा. Bye bye.